नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीचं इतिहासाचं जे पुस्तक आहे त्याचा पहिला पाठ बघणार आहोत. या पाठाचं नाव आहे इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा. आता आपण हे जे काही सर्व बघणार आहोत ते आपण TETच्या अँगलने बघणार आहोत. TETमध्ये असे प्रश्न विचारले जातात, त्याच्यानुसार आपण अभ्यास करणार आहोत. या पाठामधनं TETमध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे, म्हणून हा पाठ आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. पुन्हा एखादा प्रश्न याच्यामधनं येऊ शकतो किंवा जो प्रश्न येऊन गेला त्याच्या भोवतीच्याच काही कन्सेप्ट रिपीट होऊ शकतात. मग आता आपण सगळा धडा वाचत बसणार नाहीये. या पाठामध्ये TET point of view ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत त्याच फक्त आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता इथे जे जे इम्पॉर्टंट आहे तिथे मी रेड अंडरलाईन केलेलं आहे आणि त्याच गोष्टी आपण बघणार आहोत. आता इतिहास लेखन जे आहे ते कसं केलं जातं ते आपल्याला बघायचं आणि याच्यामध्ये पाश्चात्य परंपरा. आता पाश्चात्य परंपरा म्हणजे जी भारतीय परंपरा नाही, पाश्चात्य परंपरेमध्ये जे भारताच्या पश्चिमेकडील देश आहे त्या देशातले जे काही विचारवंत आहे, इतिहासकार आहे, ते आपल्याला या पाठामध्ये बघायचे आहे. आता ह्या पेजवरचा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो तुम्ही हा लक्षात ठेवायचा की जे काही वैज्ञानिक शाखा असतं किंवा जे काही सायन्स असतं त्या सायन्समध्ये जे काही नॉलेज असतं, ज्ञान असतं, ते खरं आहे की नाही, सत्य आहे की नाही हे आपण पडताळून पाहू शकतो. तर त्याच्यासाठी आपण प्रायोगिक पद्धती ज्या आहेत त्या प्रायोगिक पद्धतींचा आपण वापर करतो. म्हणजे सायन्समधलं एखादं नॉलेज आपल्याला चेक करायचं असेल तर प्रयोग करून आपण ते चेक करू शकतो. प्रयोग करून ते सिद्ध झालं तर ते सत्य आहे असं आपण म्हणू शकतो. प्रयोग करत असताना आपण प्रत्यक्ष निरीक्षण सुद्धा करू शकतो. पण जेव्हा आपण इतिहासाच्या बाबतीत बोलतो तेव्हा इतिहासामध्ये आपल्याला प्रायोगिक पद्धतीचा उपयोग करता येत नाही. इतिहासामध्ये आपल्याला प्रायोगिक इतिहासामध्ये जे ज्ञान आहे ते सत्य आहे की असत्य याची पडताळणी करण्यासाठी आपल्याला प्रायोगिक पद्धतीचा उपयोग करता येत नाही. याच्या मागचं कारण असं आहे, कारण की इतिहासातील घटना या घडून गेलेल्या असतात आणि त्यांच्या निरीक्षणासाठी आपण तेथे उपलब्ध नसतो. म्हणून आपण प्रायोगिक पद्धती इतिहासाचं ज्ञान खरं की खोटं, ऐतिहासिक सत्य खरं की खोटं ते पडताळण्यासाठी वापरू शकत नाही. हेच इथे लक्षात ठेवायचं. परीक्षेमध्ये तुम्हाला देऊ शकतात की प्रायोगिक पद्धतीच्या मदतीने आपण ऐतिहासिक सत्यांची पडताळणी करू शकतो, तर ते असत्य असेल, चुकीचं असेल. जाऊया पुढच्या पेजवरती. बघा, याच्यावरती पण प्रश्न विचारले जातात, माहिती आहे का तुम्हाला? आता इथे तुम्हाला जो महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवायचा तो असा आहे की ऐतिहासिक घटनांच्या ज्या काही लिखित नोंदी आहे त्या लिखित नोंदी करण्याची जी काही परंपरा आहे त्या परंपरेची सुरुवात ही मेसोपोटोमियातील सुमेर संस्कृतीमध्ये झाली. तर तुम्हाला सुमेर संस्कृती लक्षात ठेवायचं आहे, मेसोपोटोमिया लक्षात ठेवायचं आहे. तिथनं कशाची सुरुवात झाली तर लिखित नोंदी करण्याची. आलं लक्षात. त्याच्यानंतर फ्रान्समध्ये एक संग्रहालय आहे, त्या संग्रहालयाचं नाव आहे लूर. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की लूर संग्रहालय हे कुठे आहे तर फ्रान्समध्ये आहे. त्याचप्रमाणे ऐतिहासिक घटनांच्या लिखित नोंदी करण्याच्या परंपरेची सुरुवात कुठनं झाली तर ही सुमेर संस्कृतीपासून झाली. आणि ही सुमेर संस्कृती कुठे होती तर मेसोपोटोमियामध्ये होती. त्याच्यानंतर बघा याच्यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे, म्हणून हे आपल्यासाठी IMP आहे, महत्त्वाचं आहे. आधुनिक इतिहास लेखनाची जी पद्धती आहे त्या पद्धतीचे चार वैशिष्ट्ये आहे. याच्यामधलं जे काही दुसरं वैशिष्ट्य आहे या दुसऱ्या वैशिष्ट्यावरती TET मध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. आपण ती चार वैशिष्ट्ये बघूया इतिहास लेखनाची. पहिलं वैशिष्ट्य आहे आधुनिक इतिहास लेखनाच्या पद्धतीचं पहिलं वैशिष्ट्य आहे की ही जी पद्धती आहे ही पद्धती शास्त्रशुद्ध आहे आणि या पद्धतीची जी सुरुवात आहे ती सुरुवात योग्य प्रश्नांची मांडणी करण्यापासून होते. हे झालं पहिलं वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हे जे काही प्रश्न आपण मांडतो हे प्रश्न मानवकेंद्रित असतात, म्हणजेच ते भूतकाळातील विविध मानवी समाजाच्या सदस्यांनी विशिष्ट कालावधीमध्ये जी कृती केली त्या कृती संबंधी ते प्रश्न असतात. आता इतिहासात त्या कृतींचा संबंध दैवी घटना किंवा देवदेवतांच्या कथाकथनांशी जोडण्याचा प्रयत्न केला जात नाही. बघा इथे काय दिलंय की त्या इतिहासामध्ये त्या मानवाने जे काही कृती केल्या तर आधुनिक इतिहास लेखनाच्या पद्धतीमध्ये त्याने केलेल्या कृती यांचा संबंध देवी देवतांच्या कथा कहाण्यांशी जोडला जात नाही असं या ठिकाणी दिलंय. पण आपल्याला परीक्षेमध्ये काय दिलं होतं की जोडला जातो आणि आपल्याला एक रॉंग विचारलेलं होतं, तर हेच ते होतं. त्याच्यानंतर तिसरं वैशिष्ट्य बघा, या प्रश्नांच्या इतिहासातील उत्तरांना विश्वसनीय पुराव्यांचा आधार असतो. आपण जे काही प्रश्न मांडले त्याचे जे काही उत्तरं मिळणार त्यासाठी विश्वसनीय पुराव्यांचा आधार असतो. त्याच्यानंतर पुढे बघा, मानवजातीने भूतकाळात केलेल्या कृतींच्या आधारे मानवजातीच्या वाटचालीचा वेध इतिहासात घेतला जातो. तर ही आहे आधुनिक इतिहास लेखन पद्धतीची चार वैशिष्ट्य. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर ही जी काही आधुनिक इतिहास लेखन पद्धती आहे तिची जी काही परंपरा आहे ती परंपरा ग्रीकमध्ये सुरू झाली. जे ग्रीक इतिहासकार होते त्यांच्या लेखनामध्ये आपल्याला ही आधुनिक इतिहास लेखनाची पद्धती बघायला भेटते. आता हिस्ट्री हा जो शब्द आहे हा शब्द ग्रीक भाषेतील आहे आणि इसवी सन पूर्व 5व्या शतकामध्ये हिरोडोटस नावाचा एक इतिहासकार झाला.
तो ग्रीक होता आणि त्याने the histories नावाचा ग्रंथ लिहिलेला होता. जोडेलावामध्ये विचारू शकतात, हिरोडोटस याच्या ग्रंथाचं नाव आहे the histories आणि याच ग्रंथामध्ये त्याने सर्वप्रथम हिस्ट्री या शब्दाचा त्या ठिकाणी उपयोग केलेला होता. त्यानंतर पुढे बघू, हे लक्षात ठेवा की 1737मध्ये जर्मनीमधील गॉटिंगेन या ठिकाणी विद्यापीठाची स्थापना झाली होती आणि ह्या विद्यापीठामध्ये सगळ्यात पहिल्यांदा काय झालं, इतिहास या विषयाचं एक स्वतंत्र असं डिपार्टमेंट त्या ठिकाणी स्थापन झालं. इतिहास विषयाला एक स्वतंत्र स्थान प्राप्त झालं आणि त्याच्यानंतर मग जर्मनीमधील बाकीचे जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठांमध्ये सुद्धा इतिहासाच्या अभ्यासाचे केंद्रे बनली. त्याच्यानंतर काही महत्त्वाचे जे विचारवंत आहे ते आपल्याला बघायचे आहेत. ते कुठल्या देशाचे होते, त्यांनी काय विचार मांडला की इतिहास लेखन कसं करावं याच्याविषयी त्यांनी काय विचार मांडला आणि त्यांच्या पुस्तकांची नावं, या तीन गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तर पहिला जो विचारवंत आहे तो आहे रेने देकार्त. रेने देकार्त जो होता तो फ्रेंच तत्वज्ञ होता आणि त्याचं म्हणणं असं होतं की इतिहास लेखन करत असताना जे कागदपत्र आहे ते कागदपत्र विश्वसनीय आहेत की नाही ते तपासून घ्या. त्याच्यानंतर त्याने एक ग्रंथ लिहिला, त्या ग्रंथाचं नाव होतं डिस्कोर्स ऑन the method. हा रेने देकार्तचा ग्रंथ आहे आणि या ग्रंथामध्ये त्याने एक नियम सांगितलेला होता. तो नियम असा होता की एखादी गोष्ट सत्य आहे असं निसंशयरित्या प्रस्थापित होत नाही तोपर्यंत तिचा स्वीकार कदापि करू नये, असा नियम त्याने डिस्कोर्स ऑन the method या पुस्तकामध्ये सांगितलेला होता. तुम्हाला हा नियम परीक्षेमध्ये दिला जाऊ शकतो आणि विचारलं जाऊ शकतं की हा नियम कुठल्या पुस्तकामध्ये दिलेला होता किंवा हा नियम कुठल्या फ्रेंच तत्वज्ञाने किंवा विचारवंताने मांडला. दुसरा विचारवंत बघूया, त्याचं नाव आहे वॉल्टेअर. आता वॉल्टेअर विषयी काय लक्षात ठेवायचं तर वॉल्टेअरला आधुनिक इतिहास लेखनाचा जनक असं म्हणतात. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं आधुनिक इतिहास लेखनाचा जनक कोण, तर त्याचं योग्य उत्तर असेल वॉल्टेअर. आता वॉल्टेअरचं जे खरं नाव होतं ते होतं फ्रान्सवा मरी अरोये आणि हा जो वॉल्टेअर होता हा सुद्धा फ्रेंच तत्वज्ञ होता आणि त्याचं मत असं होतं की जेव्हा आपण इतिहास लेखन करतो तेव्हा इतिहास लेखनासाठी केवळ आपण वस्तुनिष्ठ सत्य आणि घटनांचा कालक्रम याच्यावरच लक्ष केंद्रित न करता त्यावेळच्या समाजाच्या ज्या परंपरा होत्या, त्यावेळचा व्यापार होता, त्यावेळची आर्थिक व्यवस्था होती, शेती होती इत्यादी गोष्टींचा विचार सुद्धा आपण इतिहास लेखन करत असताना केला पाहिजे असं वॉल्टेअरचं मत होतं. त्याच्यानंतर पुढचा विचारवंत होता जॉर्ज विल्यम फ्रेडरिक हेगल. हा जर्मन होता. बघा वरचे दोघं पण फ्रेंच होते, हेगल हा जर्मन आहे आणि हेगलचं मत असं होतं की तुम्ही इतिहास लिहित असताना जे काही ऐतिहासिक वास्तव आहे ते तुम्ही तर्कशुद्ध पद्धतीने मांडलं पाहिजे.
आणि इतिहासातील घटनाक्रम हे प्रगतीचे टप्पे दर्शवणारे असतात. त्याचप्रमाणे जी इतिहासाची मांडणी आपण करतो तर त्या मांडणीमध्ये बदल होत जातात. का बरं? जो इतिहासकार असतो त्याला वेळोवेळी पुरावे उपलब्ध होत असतात आणि त्या पुराव्यांनुसार मग इतिहास बदलत जातो, असं हेगलचं मत होतं. त्याच्यानंतर बघा, हेगलने दोन ग्रंथ लिहिले. त्याचा पहिला ग्रंथ होता एन्सायक्लोपीडिया ऑफ फिलॉसॉफिकल सायन्सेस आणि त्याचा दुसरा ग्रंथ होता रिझन इन हिस्ट्री. तर या दोन ग्रंथांची नावं लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर हेगलने अजून एक महत्त्वाचा सिद्धांत दिला, त्या सिद्धांताला आपण म्हणतो द्वंद्ववाद आणि यालाच इंग्रजीमध्ये डायलेक्टिक्स असं म्हणतो. मग आता द्वंद्ववाद काय आहे? तर द्वंद्ववादामध्ये काय केलं जातं, दोन विरोधी मतं त्या ठिकाणी मांडले जातात. जसं की एखादी गोष्ट खरी असेल किंवा खोटी असेल, एखादी गोष्ट चांगली असेल किंवा वाईट असेल असं आपण बोलतो. असं आपण जर बोललो नाही तर आपलं जे काही मानवी मन आहे त्याला जर आपण एखादी घटना अशा दोन वर्गामध्ये सांगितली नाही तर त्याला त्या घटनेचं आकलन होत नाही. मानवी मनाला एक तर चांगलं किंवा वाईट कळतं किंवा खरं किंवा खोटं कळतं. तर ही जी काही द्वंद्ववाद पद्धत आहे ती हेगलने त्या ठिकाणी मांडलेली होती. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की द्वंद्ववाद पद्धत ही कोणी सांगितली, तर ती हेगलने सांगितली. या पद्धतीमध्ये काय केलं जातं, हे प्रथम एक सिद्धांत मांडला जातो, त्यानंतर त्या सिद्धांताला छेद देणारा प्रतिसिद्धांत मांडला जातो आणि मग त्या दोन्ही सिद्धांताच्या तर्काधिष्ठित उहापोहानंतर दोघांचं सार ज्याच्यामध्ये आहे अशा सिद्धांताची मांडणी केली जाते. त्याच्यानंतर पुढचा जो विचारवंत आहे तो आहे लिओपॉल्ड व्हॉन रॉन्के. आता हे प्रामुख्याने बर्लिन विद्यापीठाशी संबंधित आहे. रॉन्के म्हणजे यांचा संबंध परत जर्मनीसोबत येणार. आता रॉन्के जे होते त्यांनी इतिहास संशोधनाची चिकित्सक पद्धती कशी असावी हे सांगितलं. त्यांनी मूळ दस्तऐवजांवरती भर दिला. ते असं म्हटलं की जे मूळ दस्तऐवज आहे त्याच्या आधारे जी माहिती प्राप्त होते ती सगळ्यात महत्त्वाची असते आणि जे काही ऐतिहासिक घटना आहे त्यांच्याशी संबंधित असलेले जे काही कागदपत्र आहे आणि दस्तऐवज आहे त्याचा आपण कसून शोध घेतला पाहिजे, त्याचा कसून शोध घ्यावा असं रॉन्के यांनी म्हटलं. ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, रॉन्के यांनी इतिहास लेखनातील जी काही काल्पनिकता आहे त्या काल्पनिकतेवर त्यांनी टीका केली. आणि तिसरं म्हणजे त्यांनी लिहिलेले ग्रंथ, तर मग The Theory and Practice of History आणि The Secret of World History असे दोन ग्रंथ रॉन्के यांनी लिहिले. त्याच्यानंतर पुढचा जो विचारवंत आहे तो आहे कार्ल मार्क्स. आता जो कार्ल मार्क्स आहे याने वर्ग संघर्षाचा सिद्धांत मांडला. कार्ल मार्क्सच्या मते इतिहास जो आहे मानवी इतिहास, हा मानवी इतिहास वर्ग संघर्षाचा इतिहास आहे असं कार्ल मार्क्स म्हणतो. की माणसा माणसामध्ये जे नातेसंबंध असतात आणि त्यांच्या जे काही मूलभूत गरजा आहे त्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी जे काही उत्पादनाची साधनं असतात त्याच्यावरती मानवी संबंध अवलंबून असतात. आणि समाजातील जे काही वेगवेगळे घटक आहेत त्या वेगवेगळ्या घटकांना ही जी काही साधनं आहे उत्पादनाची साधनं ती समप्रमाणामध्ये उपलब्ध होत नाही आणि याच्यामुळे समाजामध्ये काय होते, वर्ग निर्माण होतात.
श्रीमंत, गरीब अशी वर्ग विभागणी समाजाची होती असं कार्ल मार्क्सने सांगितलं. आणि त्याने सांगितलं वर्ग संघर्षाचा सिद्धांत किंवा वर्ग संघर्षाचा इतिहास. कार्ल मार्क्स महत्त्वाचा आहे, त्याच्या पुस्तकाचं नावसुद्धा महत्त्वाचं आहे. त्याने दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिला. कार्ल मार्क्स, दास कॅपिटल लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर एक प्रणाली आपल्याला बघायची जिचं नाव आहे ॲनल्स प्रणाली. याच्याविषयी सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की ॲनल्स प्रणाली काय आहे, कशा संबंधित आहे. तर ॲनल्स प्रणाली असं म्हणते की जो काही इतिहासाचं लेखन केलं जातं किंवा इतिहासाचा अभ्यास केला जातो तो फक्त राजकीय घडामोडी, राजे, महान नेते यांच्यापुरताच तो मर्यादित नसावा, फक्त त्या अनुषंगाने तो नसावा, तर जे काही तत्कालीन त्या काळचं जे काही लोक होते, स्थानिक लोक होते, कॉमन पीपल होते, त्यावेळेचं हवामान होतं, शेती होती, व्यापार होतं, तंत्रज्ञान, दळणवळण, म्हणजे मानवी जीवनाशी, सामान्य लोकांच्या जीवनाशी संबंधित जे घटक आहे त्याचा सुद्धा अभ्यास, या विषयांचा सुद्धा अभ्यास इतिहासामध्ये झाला पाहिजे असं ॲनल्स प्रणालीचं त्या ठिकाणी मत होतं. ॲनल्स प्रणालीची सुरुवात कोणी केली तर जे काही फ्रेंच इतिहासकार होते त्यांनी या ॲनल्स प्रणालीची सुरुवात केली, त्यांना याचं श्रेय जातं. त्याच्यानंतर पुढे आपण स्त्रीवादी इतिहास लेखन बघू. बघा, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय, तर स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना, याला आपण स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणतो. आणि याचं जे काही श्रेय जातं स्त्रीवादी इतिहास लेखनाचं तर ते सीमा द बोवा ह्या एका फ्रेंच विदुषीला जातं. तिनेच या स्त्रीवादाची सुरुवात केली होती. स्त्रीवादाची मूलभूत भूमिका तिने त्या ठिकाणी मांडली होती. त्याच्यानंतर पुढचे जे विचारवंत आहेत ते आहेत मायकल फुको. मायकल फुको यांचा ग्रंथ लक्षात ठेवा, त्यांच्या ग्रंथाचं नाव आहे आर्किओलॉजी ऑफ नॉलेज. ओके, हा ग्रंथ मायकल फुको यांनी लिहिला. आणि मायकल फुको यांचं असं म्हणणं होतं की इतिहास जो आहे त्याची जी मांडणी आहे ती कालक्रमानुसार नसावी. कालक्रमानुसार इतिहासाची केलेली मांडणी ही जी पद्धत आहे ही पद्धत चुकीची आहे. आणि इतिहासामध्ये इतिहासाचं जे काही उद्दिष्ट आहे, पुरातत्वामध्ये जे काही अंतिम उद्दिष्ट आहे तर ते अंतिम सत्यापर्यंत पोहोचणं हे उद्दिष्ट नाही आहे, तर भूतकाळामध्ये इतिहासामध्ये जे बदल झाले, जी स्थित्यंतरे झाली ती का झाली त्याचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न हा इतिहासामध्ये केला जातो. म्हणजे त्यांच्या मते तुम्ही जो काही कालक्रमानुसार इतिहासाची मांडणी करता ती पद्धत चुकीची आहे. इतिहासामध्ये तुम्ही कशावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे की इतिहासामध्ये भूतकाळामध्ये ज्या घटना घडल्या, जे स्थित्यंतर झाली, जे बदल झाले ते का झाले याच्याकडे तुम्ही लक्ष द्या असं मायकल फुको म्हणतात. आणि मग मायकल फुको यांची ही जी काही पद्धत आहे या पद्धतीलाच ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले जाते. तर हे सुद्धा आपल्यासाठी IMP आहे. ज्ञानाचे पुरातत्व म्हणजे काय हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं किंवा ते कोणी मांडलं हे विचारलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने आपण TETच्या दृष्टीने जे काही महत्त्वाचे त्या ठिकाणी पॉईंट होते ते आजच्या व्हिडिओमध्ये बघितले. I think एवढं इनफ आहे, सगळं करत बसण्याची गरज नाही. लवकरच पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये आपण भेटूया. धन्यवाद मित्रांनो. Bye bye, have a nice day, take care.